बर, आता आपण समजा तरुण आहोत, तुम्ही आहे, मी आहे, आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग ज्यावेळेस घेतो, हा सहभाग कसा असला पाहिजे?
हो हो.
काय वाटतं तुम्हाला, तरुणांचा सहभाग कसा असला पाहिजे?
तरुणाचा भरपूर प्रतिसाद पाहिजे, भरपूर लगे असा की बाबा गावातून अनगिनत 500 1000 जेवढी बी लोकसंख्या असेल तेवढ्या लोकांनी यायला पाहिजे इथल्या सर्कल मधल्या सगळ्या टोटल.
अच्छा, हां, बर. तर मग आता ज्या वेळेस 28 तारखेला हा संपूर्ण परिसरातून जनता येणार आहे, शेतकरी बांधव येणार आहे, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं त्यांना घेऊन येणार अंबडपर्यंत?
आम्ही येणार आहे बाबा की ज्याला जो शेतकरी असेल त्यांनी अंबडचा जिथं कार्यक्रम तिथं दाखल व्हा.
हां, अच्छा, हां हां
तुम्हाला जर 1 एकर जरी शेत असेल तर त्यांनी तिथं येऊन दाखल होणे की बाबा काय असतं की बाबा ज्याला शेत आहे त्याला पाणी लागणारच आहे आणि शेतीसाठी पाणी नाही, कारण की अक्षरशः जर ह्यो पाऊस पडत नव्हता तर लोकांना फाशी घ्यायची पाळी आली असती.
हां, बरोबर, हां,
ह्यो जर पाणी पडत नसता ह्यो कालचा आजचा 100% आणि या 1-2 पाण्यावर होणार नाही, नंतर उन्हाळ्यात तर पाणीच राहणार नाही.
अच्छा, हां हां
मागाल्या वेळेस जास्त पाऊस होता म्हणून आता लोक पाणी पुरलं समजा.
हां, अच्छा, हां हां,
आता जर पाऊस नाही पडला समजा तर काय करणार आहे, काय करणार आहे, कुठं जाणार आहे?
शक्यच नाही का?
डायरेक्ट 100% दुष्काळ होऊन जाईल ना, हे 6 महिन्याचं पीक निघून जाणार आहे.
बरोबर. उन्हाळ्यात काय परिस्थिती असते तुमच्या भागात?
उन्हाळ्यात आमच्या इकडे 100% टँकर चालू करायला लागणार. आता लोक तर नाही करायला लागलं समजा, केलं काही वेळेस 2013 मध्ये केलं, आता 2018 मध्ये केलं, पण आता तर 100% करायला लागणार जर आता जर पाऊस असं जर परिस्थिती राहिली तर.
हां हां, बर, अच्छा. पाणी म्हणजे प्यायला पाण्याची खूप मोठी दिक्कत आहे इकडं, शेतीचा तर विषय सोडून द्या.
पाणी अहो प्यायच्या पाण्याची दिक्कत आहे, काय सांगा.
अच्छा, बर. आता त्या पिंपरीच्या धरणापासून किंवा पिंपरीच्या प्रोजेक्टपासून तुम्हाला पाणी येतं असं, किंवा पाणी येऊ शकतं असं मी त्या मागे एका प्रोजेक्टच्या संदर्भाने त्यांच्याकडनं माहिती घेतली. तर काय वाटतं तुम्हाला, जर का त्या भागात पाणी जर आलं तर तुमच्या भागात पाणी येऊ शकतं असं हे पॉसिबल आहे असं सांगितलं जातं, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या भागात जर पाणी आलं तर आमच्या गावातला शेतकरी इतका सुखी होईल की विषयच नाही. काय माहितीये का, आम्ही पाहतो की काय पाहतो, व्हिडिओ पाहतो बारामतीचे तिकडे, इंदापूरचे इकडे तिकडे व्हिडिओ बघतो, काय की ते लोक काय सुखी बाबा.
हां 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 हां,
समिती अंबड आयोजित जनसंवाद यात्रा दिनांक 23 ऑगस्ट ते दिनांक 28 ऑगस्ट 2024. समृद्ध शेतीसाठी, लेकरांच्या भविष्यात.
बर. तर मग आता <clears throat> पाणी जर का आपल्या भागाला मिळालं, ताडातगाव झालं, रोहिलगड झालं, पारनेर झालं, जामखेड झालं, अंबड झालं, या भागात पाणी आलं जायकवाडीचं, तर काय बदल होऊ शकतो, काय वाटतं तुम्हाला?
बदल एवढा होऊ शकतो की बाबा जे शेतकरी बाहेर कामाला जाते ते कामाला जाणार नाही, म्हणजे असं बाहेर कंपन्यात जावं लागत, बाहेर जे कामाला MIDC जाते ती भरपूर लोक MIDC जाते पाणी नसल्यामुळं.
हम्म, हम्म. अच्छा, हां हां, अच्छा, त्यामुळे शेती करणं होत नाही.
शेती आहे, मला 6-7 एकर शेती, पण पाणी नाही आहे आता. हा शेती म्हणजे पाणीच नसल्यामुळे काय शेती करणार आहे उन्हाळ्यात तर काही का नसतंच, डायरेक्ट नांगाट काढून टाकायचे की पाड्या टायमाला की विषय संपून जातो. जरी बागायती असेल तर माणूस शेतात गुंतून राहतं, आणि पुन्हा घरचे जे फॅमिली असते ती बी शेतात काम करते, आणि असं नसल्यामुळे बाहेर कामाला जावं लागत.
हम्म, हम्म. अच्छा, बर बर बर. मग आता सगळ्यात मोठा रोजगाराचा प्रश्न आपल्या भागामध्ये आहे असं तुम्हाला वाटतं?
रोजगार उपलब्ध नाही आहेत आणि त्यातल्या त्यात पाणी पण नाही आहे, दुष्काळ आहे. तर या सगळ्या गोष्टींकडे ज्यावेळेस सरकार गांभीर्याने बघेल आणि तुम्हाला पाणी मिळवून देण्यासाठी काही योजना आखतील, तर त्या योजनाचा लाभ तुम्हाला मिळू शकतो का? काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला सरकारच्या योजनाची काही गरज नाही, आम्हाला फक्त पाण्याची गरज आहे. आणि जर पाणी असेल ना तर आम्ही शेतकऱ्याची म्हणजे सरकारची योजनाची काय आम्ही म्हणजे अपेक्षाच नाही, आम्हाला सरकारची काहीच अपेक्षा नाही, फक्त आम्हाला पाण्याची गरज आहे आजकाल.
अच्छा, म्हणजे जे काही अनुदानं येतात किंवा थोडे
त्याची बी गरज नाही. ते अनुदान का देतात? ज्यावेळेस दुष्काळ असेल त्यावेळेसच आणून देतात ना, ज्यावेळेस माल असेल त्यावेळेस देत नाही.
हां हां हां
म्हणजे आपल्याला ते 4-4 हजार 5-5 हजार काय पुरणार आहे? किंवा आपले लाखोचे लाखो रुपयाची नुकसान होती, त्याच्या 4-4 हजार 5-5 हजारासाठी नंबराला लाईनला लागायला लागत. काय गरज आहे, काय फायदा आहे?
नाही, त्याचा काही फारसा उपयोग नाही आहे.
उपयोग नाही. ते खर्चाला काढण्या येतातच जातं.
आम्हाला पाणी मिळालं पाहिजे,
पाणीच पाहिजे. पाणी जर असेल तर आम्ही सरकारचं एक रुपयाची सुद्धा लागीनदार राहणार नाही, घेणार सुद्धा नाही, मागण्या सुद्धा करणार नाही. आम्हाला हे लागतं का अनुदान?
आमच्या हक्काचं पाणी आम्हाला दिलं पाहिजे.
आम्हाला आमच्या हक्काचं पाणी आम्हाला पाहिजे.
बरं, आता येणाऱ्या 28 तारखेला अंबड या ठिकाणी खूप मोठी ताकद एकत्र येणं गरजेची आहे. यासाठी तुम्ही सगळे तरुण मंडळी कसे काय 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 प्रयत्न करणार आहात?
तरुण ज्याचं लग्न झालं ते जोडीने येणार, ज्याचे घरात लेकरं टोटल घर कुलूप कडी बंद कुलूप लावून घराच्या बाहेर येणार आम्ही पाण्यासाठी.
अच्छा, पाण्यासाठी संघर्ष करणार.
हो, 100% घराला कुलूप लावून बाहेर निघणार.
तर <laughs> अशा पद्धतीनं हा अंबड तालुक्यातला पाणी संघर्ष अत्यंत मोठ्या प्रमाणात पेटतो आहे. प्रचंड रोष या जनतेमध्ये आहे, शेतकऱ्यांमध्ये आहे. आपण शेतातूनच चाललेलो आहोत, आपण रस्त्याने चाललेलो आहोत, आपण जाता येता सगळ्यांशी संवाद साधतो आहोत आणि या माध्यमातून त्यांचं म्हणणं ऐकून घेतो. तर केवळ एकच म्हणणं आहे, आम्हाला ना कुठली तुमची योजना पाहिजे, ना 1000 पाहिजे, ना 1500 पाहिजे, ना 2000 पाहिजे, आम्हाला एक रुपया देऊ नका, पण आम्हाला पाणी द्या, असं या सर्व तरुण शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. दादांची 6 एकर शेती आहे, पण कोरडवाहू आहे. पावसाळ्यात जे पाणी पडेल त्या पाण्यावरती सोयाबीन, कापूस, XYZ जे काही पिकं होतील तेवढे होतील. त्यानंतर पूर्ण वर्षभर ती शेती नांगरून तशीच ठेवावी लागते. त्या काळात जर आम्हाला पाणी मिळालं तर आम्ही ती शेती बागायत करू शकतो, त्या शेतीमध्ये बाग बगीचे फुलवू शकतो. आणि जे आमचे इतर बांधव आहेत, मग ते पश्चिम महाराष्ट्रात आहेत, उत्तर महाराष्ट्रात आहेत, इव्हन विदर्भात आहेत, त्यांच्या मोठ्या मोठ्या बागा आहेत. विदर्भात जर तुम्ही गेलात तर संत्र्याच्या बागा आहेत, नाशिक साईडला गेलात तर द्राक्षांच्या बागा आहेत, सोलापूर या साईडला गेलात तर डाळिंबाच्या बागा आहेत, द्राक्षांच्या बागा आहेत. पण आमच्याकडे केवळ 3 महिन्याचं पीक आहे, फार फार तर 6 महिन्याचं पीक आहे आणि त्यालाही खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागतं. तर अशी ही परिस्थिती आहे अंबड तालुक्यामधली आणि या परिस्थितीवर मात करण्यासाठी जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती ही आता संपूर्ण आवेशाने एकत्रित येते. 28 तारखेला या समितीचं स्वरूप हे सरकारला बघायला मिळणार आहे आणि ते इतकं प्रचंड विशाल असणार आहे की यावरती निर्णय हा घ्यावाच लागेल असंच या माध्यमातून सांगता येऊ शकतं. तर मंडळी, हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा आणि या संघर्षात सामील व्हा. धन्यवाद.